कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीची वज्रमूठ. महायुतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज केले दाखल. कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जत शहराच्या सर्वांगीण व दर्जेदार विकासासाठी पुन्हा एकदा महायुती सज्ज झाली असून शिवसेना, भाजपा व RPI या मित्रपक्षांतील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज कर्जत नगर परिषद येथे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार धनंजय यादव यांच्याकडे दाखल केले. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता महायुतीच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज विधान परिषदेचे आमदार व भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच महायुतीचे हजारो पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. त्याप्रसंगी महायुतीतील सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन कर्जतच्या सर्वांगीण विकासाची नवी दिशा निर्धारित करण्याचा निर्धार जोरदार शक्ती प्रदर्शन करत केला. त्याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, चिटणीस रमेश मुंडे, शिवसेना विधानसभा संघटक शिवराम बदे, भाजपा कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, RPIचे राहुल डालिमकर, शिवसेना शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, भाजप कर्जत शहर मंडल अध्यक्ष राजेश लाड, RPIचे शहर अध्यक्ष अरविंद मोरे यांच्यासह महायुतीतील प्रमुख पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.